नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास ड्रॅगन फ्रूटचे फायदे, Dragan Fruit Benefits याबद्दल माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ड्रॅगन फ्रूटमध्ये आरोग्यास पोषक असणाऱ्या कित्येक घटकांचा मोठ्या प्रमाणात साठा आहे. त्यामुळे आपल्या आहारामध्ये ड्रॅगन फ्रूटचा आवर्जून समावेश करावा. Dragon fruit protein, carbs, fibre तसंच मॅग्नेशियम यासारख्या पोषक घटकांनी परिपूर्ण आहे. याशिवाय या फळामध्ये व्हिटॅमिन सी, ई यासारखे अँटीऑक्सिडंट्स देखील असतात. याला सुपरफूड देखील म्हणतात. ड्रॅगन फ्रूट खाण्याचे फायदे. 1. रोगप्रतिकार शक्ती वाढते. ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहे. यामुळे ड्रॅगन फ्रूट रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. ड्रॅगन फ्रूटचा नियमित सेवन केल्याने शरीर बळकट होण्यास मदत होते. आपल्या नाश्त्यामध्ये ड्रॅगन फ्रूटचा समावेश केल्यास सर्दी, खोकला या आजारापासून संरक्षण होण्यास मदत मिळू शकते. 2. पाचक आरोग्य सुधारते. ड्रॅगन फ्रूटमध्ये पुरेशा प्रमाणात फायबर आढळून येतात. यामुळे पचनक्रिया सुरळीत सुरू राहण्यास मदत मिळते. तसंच बद्धकोष्ठतासारखे आजार टाळण्यास देखील मदत होऊ शकते. ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यानं वारंवार भूक लागत नाही. वजन नियंत्रित करण्यास हे फळ फायदेशीर आहे. 3. मधुमेह व्यवस्थापन. ड्रॅगन फ्रूट रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करते. यामध्ये फ्लॅव्होनॉइड्स, एस्कॉर्बिक ॲसिड, फेनोलिक ॲसिड आणि फायबर असतात. त्यामुळे साखरेची पातळी नियंत्रित होण्यास मदत होते. मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी ड्रॅगन फ्रूट फार उपयोगी आहे. हे फळ मधुमेहींच्या रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवते. 4. हृदयाचे आरोग्य. फळातील अँटीऑक्सिडंट गुणधर्म हृदयाच्या आरोग्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. शरीरातील खराब कोलेस्टेरॉलची पातळी कमी करते. या फळाचे नियमित सेवन केल्यास हृदयविकाराचा धोका कमी असतो.
फूड अँड फंक्शनल फूड्स या जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या माहितीनुसार ड्रॅगन फ्रूट हृदयाच्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे. हा अभ्यास डॉक्टर प झोऊ आणि ZY Lin, doctor W Zhao ZY Lin यांनी केला. 5. कोलेस्टेरॉल नियंत्रित. शरीरातील वाढलेले कोलेस्टेरॉल हे अनेक आजारांचे कारण ठरू शकते. निरोगी राहायचं असेल तरच शरीरातील कोलेस्टेरॉल नियंत्रित ठेवायचं असेल तर आवर्जून ड्रॅगन फ्रूट खावं. 6. व्हायरल आजारावर रामबाण. डेंगी, मलेरिया, कावीळ आणि एक व्हायरल आजार झाल्यास ड्रॅगन फ्रूट अत्यंत फायदेशीर ठरतं. शरीरातील पांढऱ्या पेशी कमी झाल्यास आवर्जून हे फळ खावं, असं आहार तज्ज्ञ सांगतात. 7. हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढते. ड्रॅगन फ्रूटमध्ये लोहाचे अधिक प्रमाण असते, त्यामुळे हे फळ खाल्ल्यानं शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता भरून निघू शकते. शिवाय ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यानं अशक्तपणा दूर होतो. 8. भरपूर भरपूर कॅल्शियम. ड्रॅगन फ्रूटमध्ये कॅल्शियम भरपूर असतं. हाडांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. कॅल्शियम कमतरतेने होणारा ऑस्टिओपोरोसिस टाळण्यास मदत होते. कॅल्शियमयुक्त ड्रॅगन फळ हाडाची घनता आणि संपूर्ण आरोग्य राखण्यासाठी विशेषतः फायदेशीर आहे.